राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणीनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. चला, मी आज दाखवणार आहे तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची. तर आता हे गावठी शेवगा आणला होता मी, मिठाचं पाणी टाकून शिजवून घेतला होता. बघा, शिजला आहे असा छान. मिठाचं थोडं मीठ टाकायचं आणि मिठामध्ये थोडंसं असं शिजवून घ्यायचं. छान शेवगा शिजला आहे मस्त. आणि या गावठी शेवग्या शेंगा होत्या. आता बाजारात गावठी शेवगा शेंगा यायला लागल्या ना. आता इथे लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. इथे शेंगदाण्याचं कूट घेतलं, मीठ घेतलं, मिरची पावडर घेतली आहे, एव्हरेस्ट मटण मसाला, हिंग, हळद आणि थोडासा काळा मसाला आहे घरचा. एवढं लागणार आहे आपल्याला शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला. आता इथं कोथिंबीर आणि लसूण मी ना कुटून घेते. याची ना पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. बारीक असं कुटून घ्यायचं खलबत्त्यामध्ये छान असं. माझी जर रेसिपी आवडत असेल तर मैत्रिणींनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशी शेवग्याची भाजी करून बघा. शेवग्याच्या भाजीचे 2-3 प्रकार आहे, पण मी आता हे तुम्हाला शेंगदाण्याच्या कुटाची दाखवली आहे. आता दुसऱ्या वेळेस कधी मी तुम्हाला काळ्या मसाल्याची पण दाखवल शेवग्याच्या शेंगाची भाजी. हे असं बारीक कुटून घ्यायचं. अद्रक लसूणची पेस्ट करून घ्यायची छान अशी. असं शेवग्याच्या शेंगाची भाजी एकदा करून बघा तुम्ही, खूप छान लागते खायला. साधी सोपी आणि माझी रेसिपी एवढी काही अवघड नाही राहत. जेवढं आपल्या घरात अवेलेबल राहतं ना तेवढ्यातच मी बनवायचा प्रयत्न करते. हे टाका ते टाका एवढं काही नाही टाकायला लागत माझ्या भाज्यांना. आता लोखंडाची कढई ठेवली मी इथं. होईन तिथपर्यंत ना तुम्ही पण लोखंडाच्या कढईतच भाज्या बनवत जा, खूप छान लागतात, चवदार लागतात. तेल टाकलं होतं आधी मी, तेल गरम झालं. आता त्याच्यात मी अद्रक लसूण पेस्ट टाकली. गरम पाणी करून टाकायचं कुठल्या पण भाज्यांना ना गरम पाणी. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहते. तुम्हाला असं वाटतं असं प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच तेच सांगतात, पण मग काय करणार आहे, आता सवय लागलेली आहे गरम पाणी करून घ्यायची, ते सांगतच राहते. आता याच्यात नाही ते टाकला मी मसाला, मसाला काढून घेतला होता ना, ते असा मसाला टाकून घेतला, असं थोडं परतून घेतलं. एवढं काही अवघड नाही शेवग्या शेंगाची भाजी. हां, माझी रेसिपी साधी सोपी गावठी राहते आणि चवदार राहते खायला. आणि दुसरी गोष्ट, लोखंडाच्या कढईत जर भाज्या बनवल्या ना तर खूप चवदार लागतात खूप. आता गरम पाणी करून घेतलं होतं मी.
गरम पाणी टाकलं थोडंसं. अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची, एकदम साधी सोपी बा, काहीच अवघड नाही. आता हे दुसऱ्या कढईत मी ओतून घेणार आहे, कारण जास्त वेळ ठेवलं का काळ्या पडतात ना भाज्या लोखंडाच्या कढईतल्या. फक्त फोडणी देऊस तरच ठेवायच्या आणि दुसऱ्या कढईत ओतून घ्यायच्या. आता मी ओतून घेतली दुसऱ्या कढईमध्ये. आता याच्यात थोडंसं मीठ टाकलं, आधी पण टाकलं होतं शेवग्याच्या शेंगात, पण जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही मीठ टाकून घ्या. मी पण वरून थोडंसं मीठ टाकलं आहे. आता थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकला. आणि भाज्यांना ना शेंदा मीठच वापरा, कारण ना शेंदा मीठ चांगलं राहतं. थोडं कमी जास्त झालं तरी शरीराला काही हानिकारक नाही आहे. बघा भाजी कशी झाली आपली. आणि जास्त घट्ट पण नाही करायची आपल्याला. जास्त शेंगदाण्याचा कूट टाकून घट केली का मग ती त्याची चव जाते. थोडंसं मोजकं टाकायचं असं. आता बघा याच्यातनं मी ना पहिलं टाकलं होतं थोडं, आता मागून थोडंसं टाकलं. आधी पाहिलं जास्त झालं का तसं, आणि तो थोडंसं कमी झालं होतं तर परत मी थोडंसं वरून टाकलं. असं बघून घ्यायचं आणि मग टाकायचं. आता ही शेंग आपल्याला बघा उकळली भाजी कशी झाली, खूप छान झाली, खायला पण इतकी चवदार झाली.